लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात प्रेक्षकांनो अखेर अद्वैतने कलावरील प्रेम व्यक्त केलेलं आहे. खूप छान आनंदाचा क्षण आहे, ज्याची आपण वाट पाहत होतो तो क्षण फायनली आलेला आहे. इकडे आता ज्या वेळेला राहुल सगळ्यांच्या समोर असतो त्यावेळेला तो सांगत असतो, मी फक्त आणि फक्त देवाचं दर्शन घ्यायला आलो होतो, मला माझ्या बाप्पाचं दर्शन घेऊ द्या. यावरती आबा चिडतात आणि खोटारड्या, अजून किती खोटं बोलशील, तुझ्यासारख्या माणसाला आम्ही चांगलं ओळखतो, तू आणि देवाचं दर्शन, अरे निर्लज्ज माणसा निघून जा इथून. यावरती तो म्हणतो असं करू नका, माझ्यावरती असा आरोप करू नका. यावरती आबा म्हणतात आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. इकडे तोपर्यंत रोहिणी विचार करत असते, राहुल काय केलंस, किती माती खाल्लीस ही, म्हणजे तुला कसं आणि काय बोलावं मला खरंच काहीच कळत नाहीये राहुल. त्यावरती मग आता इकडे रोहिणी सांगते, जा आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, असं म्हणत रोहिणी त्याला तिकडून बाहेर घालवत असते, जेणेकरून बाकी कोणी त्याला काही बोलू नये किंवा बाकी कोणी त्याच्यावरती तुटून पडू नये. आणि त्यावरती ती सांगते, चल इथून निघून जा. त्यावरती राहुल म्हणतो, मम्मा तुझा सुद्धा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? यावरती रोहिणी म्हणते, तुला म्हटलं ना. त्यावर सरोज सांगायला लागते, हे बघ राहुल, तुझ्यावरती आमचा कुणाचाच विश्वास नाहीये, या घरामध्ये तुला कायमचं बंद झालेलं आहे, निघ इथून. बरं आता आबांनी असं म्हटल्यावरती की राहुल तू निघून जा. राहुल ज्या वेळेला जायला निघतो अद्वैत त्याचा हात धरतो आणि शूज घाल ना तुझे, आणि एक गोष्ट तुला मी आधीच सांगून ठेवतो, तू मुळातच या सगळ्यामध्ये आता इकडे आला होतास ते म्हणजे ते म्हणजे गणपतीच्या पाया पडायला नाही, असं म्हणत त्याचा तो हात चांगलाच धरतो आणि त्याला बाजूला खेचतो. यावरती राहुल म्हणतो, म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचंय? यावरती अद्वैत म्हणतो, आत्ता माझ्या लक्षात आलेलं आहे, तू जर का म्हणत होतास की तू तू आलेला होतास ते म्हणजे गणपतीच्या पाया पडायला, मग ज्या वेळेला मी इथे आलो त्यावेळेला तुझं लक्ष कुठे होतं? तुझं लक्ष गणपतीच्या पायाच्या इथे होतं का? नाही, तुझे हात होते गणपतीच्या मानेच्या इथे. तुझे हात गणपतीच्या मानेच्या इकडे काय करत होते? तुझे हात गणपतीच्या मानेच्या इथे हार चोरायला आले होते. मला समजलंय की तू हार चोरण्यासाठी इथे आला होतास, असं म्हणत अद्वैतने पहिल्यांदा अगदी प्रामाणिकपणे आता इकडे निर्णय घेतलेला असतो आणि कोणत्याही फेवरमध्ये विचार न करता त्याने आता राहुलला बरोबर पकडलेलं असतं. आबांच्या सुद्धा ही गोष्ट लक्षात येते. आबा येतात आणि साटकन राहुलच्या एक मुस्काटीत देतात. आता मला अद्वैतचं म्हणणं पटलेलं आहे, अद्वैत बरोबर बोलतोय, अद्वैत बरोबर बोलतोय, तू इथे हार चोरायला आला होतास ना, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आता राहुल सांगायला लागतो, नाही नाही, तुम्ही माझ्यावरती बाकी किती पण आरोप करा, पण हे असले आरोप माझ्यावरती करू नका. मी तुम्हाला खरंच सांगतो, मी काही केलेलं नाहीये. मी आणि आपल्या गणपतीचा हार चोरण्यासाठी येईन, कसं शक्य आहे हे?
मी आपल्या गणपतीचा हार चोरण्यासाठी नाही आलेलो आहे, मी का तो हार चोरण्यासाठी येईन असं तो म्हणायला लागतो. नाही नाही, एवढं मला नीच तुम्ही समजू नका, मी काही हार बीर चोरायला आलेलो नाहीये असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, अजिबात नाही आबा, मी स्वतः पाहिलेला आहे, मी स्वतः पाहिलेला आहे की हा आहे ना, हा इकडे गळ्यामध्ये हाराच्या इकडे हात घालून हार काढण्याचा प्रयत्न करत होता असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. ज्या वेळेला आबा आता फटाफट फटाफट मारायला लागतात ते म्हणजे आता ताबडतोब इकडे राहुलला. राहुल आता गयावया करत असतो, आबा आबा ऐका ना, आबा काही नाहीये, आबा ऐका ना असं आता तो म्हणायला लागतो. पण तोपर्यंत आबा काही ऐकत नाहीत. राहुल म्हणतो, माफ करा आबा, पण मी हार चोरायला आलो नव्हतो असं आता तो म्हणायला लागतो. पण त्याच वेळेला अजिबात ऐकत नसलेले आबा त्याला फटाफट फटाफट मारत असतात. आणि आता रोहिणी विचार करते, राहुल इथे अडकण्यापेक्षा निघ इथून एकदाचा, तुला आता किती आणि कसं समजावून सांगू मला खरंच कळत नाहीये असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता आबा मात्र त्याला काही मारायचे थांबत नाहीत, त्याला मारून मारून घराच्या बाहेर हकलवून देतात. आणि आता तोपर्यंत रोहिणी विचार करायला लागते, काय करू, त्याची मदत मी कशी करणार आहे. आणि त्यानंतर जेव्हा आबा त्याला हकलवून मारत असतात त्यावेळेला रोहिणी येते आणि आबा जाऊ दे त्याला, नका तुम्ही त्याच्या नादी लागू, इतका करंट आहे ना तो, असं म्हणत आबांना थांबवते. पण अद्वैत काही थांबायला तयार नसतो. अद्वैत आता विचार करत असतो, नाही नाही, काही झालं तरी सुद्धा मला आता या सिच्युएशनमध्ये खरेने काय केलं असतं तेच करायला पाहिजे. खरेने या सिच्युएशनमध्ये राहुलला असंच सोडलं नसतं, खरेने या सिच्युएशनमध्ये राहुलला पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं. मला सुद्धा तेच करायला पाहिजे, मला सुद्धा राहुलला पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे. मग रोहिणी सांगत असते, आबा जाऊ दे ना, तुम्ही त्याच्या नादी लागून आता स्वतःला त्रास करून का घेताय. यावरती अद्वैत म्हणतो, काही झालं तरी सुद्धा आत्ता गप्प बसून चालणार नाहीये आबा, आपण ना, असं म्हणत तो विचार करतो की खरेच्या सारखंच मी वागणार. आणि तो म्हणतो, आबा आपण याला सोडून चालणार नाही, हा पुन्हा तेच करू शकतो, म्हणून आपण आता पोलिसांना बोलवूया आणि याला पोलिसांच्या ताब्यात देऊया. आता मात्र रोहिणी सटपटते, अद्वैत काय बोलतोयस तू? यावरती अद्वैत म्हणतो, हो आत्या, तो सुधारण्यातला नाहीये, तो इथे हारच चोरायला आला होता आणि याच्यानंतर सुद्धा आता तो काही ना काही करू शकतो, त्यामुळे मी पोलिसांना बोलवणार आणि याला पोलिसांच्या ताब्यात जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही असं आता तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना आता मात्र इकडे रोहिणी चांगलीच सटपटते. त्यानंतर मग आता इकडे सगळी तयारी चालू असते विसर्जनाचा दिवसाची. तोपर्यंत इकडे तोपर्यंत सोहम येतो. सोहमने खूप सारी शॉपिंग केलेली असते. आबा म्हणतात, काय सोहमराव इतकी सगळी शॉपिंग? तोपर्यंत सोहम म्हणतो, आबा बघा तरी काय आणलंय मी, असं म्हणत आबांना तो आता सगळं दाखवत असतो. तोपर्यंत तिकडे आता सगळेच जण येतात. अनामिका येते, त्याचबरोबर रजनी येते आणि सगळी फुलांची सजावट घेते आणि ती फुलांची सजावट करायला लागते. आबांनी सांगितलेली सगळी फुलं सोहमने आणलेली असतात. तोपर्यंत अद्वैत आपल्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती अद्वैत आता विचार करत असतो की खरे खरे अगं किती दिवस झाले असं मला वाटतंय, का अशी मला एकट्याला सोडून गेलीस? आणि त्याच वेळेला तो तिच्या कपड्यांना हात लावतो, तिच्या फोटोला हात लावतो आणि त्यावेळेला त्याला लगेचच आत्ता जर का इथे खरे असती तर काय म्हटली असती, काय केलं असतं, हे सगळं सगळं आठवायला लागतं. आणि त्याच वेळेला त्याला आता जुन्या घटना आठवतात, ज्या वेळेला कला आता ओलतेने बाहेर आलेली असते आणि चांदेकर टॉवेल दे ना, चांदेकर टॉवेल दे असं म्हणत असते. आणि त्याच वेळेला तो आता मागे वळून पाहतो तर त्याचं अंतर्मन टॉवेल देत असतं, ए चांदेकर टॉवेल दे, काय चाललंय तुझं आणि किती पसारा करून ठेवलास, सगळे कपडे खाली पडलेस. यावरती अद्वैत म्हणतो पडले तर पडू दे, धुवून टाकीन. यावरती त्याचं अंतर्मन म्हणतो धुवायला काही पाणी वेळी लागतं की नाही, किती पाणी बदा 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 उपसशील. हे सगळे कलाचे शब्द त्याचं अंतर्मन म्हणत असतं. आणि तो म्हणतो तू का रे सगळं बोलतोयस, हे तर सगळं खरे बोलते ना. यावरती आता इकडे अंतर्मन त्याला काही सोडायला तयारच नसतं. आता अद्वैत मात्र विचार करतो, मी इतका का खरेचा विचार करतोय, आणि तो इकडे तिकडे पाहायला लागतो, नाही नाही काय कन्फ्युजन माझ्या मनात चाललंय हे मला क्लिअर करायलाच पाहिजे, असा आता तो विचार करायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत मग आता अद्वैतला कलाची खूप आठवण येत असते आणि तो आबांसोबत बोलायला जातो. इकडे तोपर्यंत रोहिणी कॉल करते राहुलला, राहुल काय चाललंय हे सगळं, हा तुझा प्लॅन कसा काय फ्लॉप झाला आणि आता या लोकांनी पोलिसात द्यायचं तुला ठरवलंय, मी कसं बस आत्तापर्यंत थांबवून धरलेलं आहे. त्यावरती मग आता राहुल म्हणतो, मम्मा त्या ना अद्वैतनी माझ्या शेपटीवर पाय ठेवलाय, त्याला आता मी सोडणार नाहीये, त्याला आता असा काही धडा शिकवेन ना की त्याला ना स्वतःला आता हे पण करता येणार नाहीये, तू लक्ष ठेव, मी त्याचा असा बदला घेईन, तू टेन्शन घेऊ नको. त्यावरती रोहिणी म्हणते खरंच बदला घे, मला आता हे सगळं सहन होत नाहीये, अति अति चाललंय या सगळ्या लोकांचं. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे ती सांगते लवकरात लवकर काही कर, मला ना मला तुझी मदत करायची आहे, तू मला सांग मी काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता तो सांगतो हो मम्मा तू एकटीच आहेस जी माझी मदत करू शकशील. असं म्हणत दोघांचं काहीतरी घाणेरडा प्लॅन ठरतो. नेहमीप्रमाणे दोघं त्या प्लॅनमध्ये स्वतःच अडकायला पडलेले असतात.
तोपर्यंत फोन ठेवत रोहिणी विचार करते, नाही नाही, माझ्या मुलाला या घरातून बाहेर काढून आणि पोलिसांच्या ताब्यात द्यायचं ठरवून या लोकांनी काही चांगलं केलेलं नाहीये. मी या लोकांना धडा शिकवल्याशिवाय आता गप्प बसणार नाही, असं तिच्या डोक्यामध्ये विचार चालू असतो. आणि त्याच वेळेला ते दोघं जण काहीतरी घाणेरडे प्लॅन करत असतात. इकडे आता अद्वैत खाली येतो, विसर्जनाचा दिवस असतो आणि अद्वैत विचार करतो काही झालं तरी सुद्धा जे सगळं काम आता खरे करायची ते सगळं काम मी करलोय. आणि मग तो सरोजकडे येतो आणि तो सांगतो, इकडे आता रजनीकडे येत तो म्हणतो, रजनी काकी काय काय करायचंय सांग बरं की खरे तुला काय काय मदत करायची. यावरती रजनी म्हणते, अरे राहू दे अद्वैत. अद्वैत म्हणतो, असं कसं राहू दे, मी तुला म्हणतोय ना की मी तुझी मदत करणार आहे तर मी तुझी मदत करणार आहे, तू फक्त सांग काय करायचंय ते. यावरती ती म्हणते, अरे शिदोरी तयार करायची असते, तुला नाही जमणार. यावरती तो म्हणतो, का, कोण आहे मी? अद्वैत चांदेकर आहे, का नाही जमणार मला? जे काम खरे करू शकते ते सगळं काम मला जमणारच आहे, त्यामुळे तू काही चिंता करू नको, सांग बरं काय काम करायचंय. त्यावरती मग आता ती सांगते, हे बघ शिदोरी करायची असते, त्यासाठी आपल्याला पोहे, दूध, त्याच्यामध्ये थोडंसं दही आणि थोडंसं मीठ टाकून ही शिदोरी करायची आहे, करशील का? यावरती अद्वैत म्हणतो, न जमायला काय झालंय, मी सगळं सगळं करतोय, दे इकडे. असं म्हणत जसं जसं आता रजनी सांगत असते तसं तसं अद्वैत शिदोरी तयार करायला लागतो. आणि ज्या वेळेला तो शिदोरी तयार करत असतो तो विचार करतो, ह्यात काय मोठं, जे काही खरे करणार ते सगळं सगळं मी करणार आहे, अजिबात काही टेन्शन घ्यायची काकी तुला गरज नाहीये, असं आता तो म्हणायला लागतो. ज्या वेळेला हे सगळं चालू असतं त्यावेळेला मग आता लगेचच रजनी म्हणते, ठीक आहे बाबा तू सगळं कर, असं म्हणत मग ती त्याला शिदोरी करायला सांगते. हे सगळं आबा ऐकत असतात की जे काम सगळं खरे करते ते काम अद्वैत इकडे करायला बसलेलं आहे, आता मला सुद्धा अद्वैतची थोडीशी फिरकी घ्यायला पाहिजे असा आबा विचार करतात. आणि त्यानंतर आबा ठरवतात, चला आता अद्वैतची थोडीशी फिरकी घेऊया. तोपर्यंत अद्वैत आता पोह्यांचं सगळं सगळं सामान एकत्र करतो आणि त्यानंतर मग आता अद्वैत ताबडतोब आता तिथे शिजोरी बनवायला लागतो. रजनी म्हणते, वा अद्वैत तू तर छानच आता सगळं काम केलंस. यावरती अद्वैत म्हणतो, मी तुला बोललो होतो ना रजनी काकी, कोण आहे मी? अद्वैत चांदेकर. आबा हे सगळं ऐकतात आणि चांदेकर या इकडे या असं म्हटल्यावरती मग आता आबा म्हणतात, मी आत्ता ऐकलं की तू म्हटला होतास की जे काही खरे काम करते ते सगळं काम तू करणार आहेस, चल तर मग आता माझं पण काम करायला लाग. यावरती आता अद्वैत म्हणायला लागतो, आबा बोला ना तुमचं काय काम करायचं? यावरती आबा सांगतात, हे बघ एक काम माझं असं हे करायचं आहे की तू ना तू ताबडतोब आता माझ्यासाठी औषध आण, कारण मला दरवेळेला कलाच माझी औषध देते. असं म्हटल्यावरती अद्वैतची थोडीशी धावपळ होते, पण धावपळ करत आता इकडे अद्वैत औषध आणून देतो. औषध आणून दिल्यावरती मग आता आबा म्हणतात, नुसतं औषध नाही रे बाबा, पाणी सुद्धा तीच मला देते. यावरती अद्वैत धावत पळत जाऊन पाणी आणतो. पाणी आणून दिल्यावरती मग आता आबा म्हणतात, झालं आता चांदेकरा, खरंच तू तुझ्या बायकोची सगळी कामं करायला लागलास. मग अद्वैत बोलायला बसतो आणि तो म्हणतो, आबा मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? आबा म्हणतात, बोल की, एवढं काय? यावरती मग अद्वैत म्हणायला लागतो, आबा आपल्याला ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीच्या सोबत आपण राहतो त्यावेळेला त्या व्यक्तीची सवय लागते का? मग ती व्यक्ती नसताना सुद्धा त्या व्यक्तीची आपल्याला आठवण येते का? आबा म्हणतात, अरे तुझ्या प्रश्नातच तुझं उत्तर दडलंय. तुला खरं सांगू का, माझं आणि शारदाचं ज्या वेळेला लग्न झालं ना, ते म्हणजे ठरलं ना, त्यावेळेला खरं तर मी आता शारदाला कधी पाहिलं पण नव्हतं. म्हणजे मला इच्छा होती की लग्नाच्या आधी एकदा शारदाला मी पाहीन, पण तरी सुद्धा शारदाला काही मला लग्नाच्या आधी पाहता नाही आलं. मग मी विचार केला की ज्या वेळेला लग्न ठरेल ना त्यावेळेला मी तिला पाहीन, पण ती सुद्धा योग काही आला नाही. कारण आता लग्नाच्या गडबडीमध्ये तिचं तोंड ना मला पाहता आलं ना माझं तोंड तिला पाहता आलं. मग मी विचार केला काय करूया काय करूया, लग्न तर झालं, मी अजूनही तिला पाहिलं नव्हतं. मग लग्न करून आल्यावरती ज्या वेळेला आम्ही घरी आलो ना त्यावेळेला त्यावेळेला मी आता शारदाचं तोंड पाहिलं आणि तिने मला आणि मी तिला पाहिलं. आणि खरं सांगू का तर तुला असं वाटेल की आम्ही बघता क्षणी एकमेकांच्या प्रेमात पडलो. बिलकुल नाही, बिलकुल नाही. तुला माहिती आहे का, बघता क्षणी प्रेमात नसलो पडलो तरी सुद्धा आधी आधी आमचं काही पटत नव्हतं. तुला माहिती आहे, मला तर प्रश्न पडायला लागला होता की या व्यक्तीसोबत माझं आयुष्य कसं जाईल. म्हणजे खरं सांगू तर तिच्यासोबत मी आता आयुष्य काढू शकत नाही या पॉइंटला मी एकदा येऊन पोहोचलो. मी विचार केला की नाही नाही, ही माझी लाईफ पार्टनर असूच शकत नाहीये, मी हिच्यासोबत संसारच करू शकत नाहीये. आणि एका पॉइंटला तर मी हिला सोडून देऊ की काय, कसं काय, आम्ही दोन वेगवेगळ्या भिन्न व्यक्ती आहोत, आमच्यामध्ये काहीच गोष्टी कॉमन नाहीये. हे ज्या वेळेला मला समजलं त्यावेळेला मी जरा हादरलो. काय करायचं कसं करायचं मला खरंच काहीच कळलं नाही. आणि त्यानंतर मग आता मी विचार केला काय करू, पण त्यानंतर आमच्यामधला सहवास इतका वाढला ना, आणि त्यानंतर मग आता शारदा माझी इतकी काळजी घेऊ लागली, मी शारदाची इतकी काळजी घेऊ लागलो, आम्ही दोघं जण एकमेकांची इतकी काळजी घेऊ लागलो ना की आम्हाला आम्हालाच कळलं नाही की आम्ही दोघं जण एकमेकांच्या कधी आता प्रेमात पडलो. आणि आज इतके वर्ष झाली तरी सुद्धा शारदा मला सोडून गेलेली आहे. या गोष्टीवरती माझा विश्वासच बसत नाहीये. आज सुद्धा माझ्या मनात तिच्याबद्दलचं प्रेम, आपुलकी, माया ही जशीच्या तशी आहे. आणि म्हणूनच म्हणूनच तुला मी सांगतोय की ज्या वेळेला आपल्याला सहवास लाभतो ना त्याच वेळेला आपल्याला खऱ्या अर्थाने त्या व्यक्तीची किंमत आता कळायला लागते. म्हणूनच म्हणूनच आधी प्रेम नसलं ना तरी सुद्धा प्रेम हे नंतर होतच. असं म्हणत आबा ज्या वेळेला अद्वैतला आपल्या लग्नाची, आपल्या प्रेमाची ही सगळी गोष्ट समजावून सांगत असतात, अद्वैतला जणू ती आपलीच गोष्ट वाटायला लागते की लग्न झाल्यावरती आपण सुद्धा खरे सोबत किती तुसडेपणाने वागत होतो, खरेसोबत आपण कसे वागत होतो हे त्याला सगळं सगळं आठवायला लागतं. तोपर्यंत इकडे आता अनामिका येते आणि सोहम सुद्धा येतो. सोहम सांगायला लागतो, आबा हे बघा मी शॉपिंग केलंय, उद्यापासून मला आता कामावरती जायचं आहे ना, त्यामुळे उद्यापासून कामावरती जायच्या ह्याच्यामुळे मी आता सगळी शॉपिंग करून आणलेली आहे. म्हणजे आता कामावरती जाण्यासाठी मला आता नवीन काही कपडे वगैरे लागतील ना, तेच कपडे मी घेऊन आलेलो आहे. यावरती मग आता रजनी म्हणते, बघू बघू, अरे वा किती सुंदर खरेदी झालेली आहे तुझी. यावरती तो सांगतो हो. तितक्यात अनामिकाला काही आनंद वगैरे झालेला नसतो, पण तरी सुद्धा सगळ्यांच्या समोर दाखवण्यासाठी ती आता देवाकडचा एक पेढा आणते आणि सोहम सोहम मी तुझ्यासाठी किती किती खुश आहे काय सांगू तुला असं म्हणायला लागते. असं म्हणत तुझी आता अशीच प्रगती होऊ दे हे म्हणत असताना ती विचार करते काय करू की जेणेकरून याचा कॉन्फिडन्स लूज होईल म्हणून, असं ती विचार करत असताना तोपर्यंत आबा म्हणतात, अरे वा हे तर खूपच चांगलं झालं, लवकरात लवकर तुझं काम आता सुरू होणार. इकडे अनामिका सोहमकडे पाहते आणि सोहम आता मात्र खूपच छान झालेला आहे, कारण काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये खूप आता आनंद मिळू दे आणि तुझी आता प्रगतीच होऊ दे असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत मग आता आबा म्हणतात, खरंच तुझं काम उद्यापासून सुरू होणार ही खूप आनंदाचीच गोष्ट आहे आणि कपड्यांची खरेदी केलीस हे तर खूपच छान झालं, नवीन कामाची सुरुवात नवीन कपड्यांनी. अनामिका त्याला आता लगेचच पेढा भरवते आणि तुझ्यासाठी खुश असल्याचं वरवर वरकरणी सांगत असते, पण मनात मात्र विचार करते की बघ सोहम, तुझा हा आनंद मी फार काळ टिकू देणार नाहीये. तुला या सगळ्यामध्ये जोपर्यंत मी आता लो कॉन्फिडन्स तुझा करत नाही आणि तुझा बदला घेत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. इकडे तोपर्यंत अद्वैत सुद्धा खूपच खुश होतो आणि खुश होऊन अद्वैत आता त्याला लगेचच पेढा भरवतो आणि त्यानंतर तुझी खूप खूप प्रगती होऊ दे, तुला या सगळ्यामध्ये खूप आनंद मिळू दे असं आता तो सांगायला लागतो. अनामिकाच्या डोक्यामध्ये असतं की हे सगळं कुणामुळे झालंय, काय झालंय, हे जोपर्यंत मी शोधत नाहीये मी आता काही गप्प बसणार नाही. तोचपर्यंत अद्वैत इकडे अद्वैत आपल्या रूम मध्ये येतो. रूम मध्ये आल्यावरती मग लगेचच अद्वैतला कलासोबतचे सगळे क्षण आठवतात. आपलं लग्न सुद्धा याच सिच्युएशन मध्ये झालं, म्हणजे आता आपण लग्नाच्या वेळेला सांगितलं होतं की मी हे लग्न फक्त आणि फक्त आबांसाठी करतोय आणि कलाने सुद्धा आपल्याला सांगितलं होतं की हे लग्न ती फक्त आणि फक्त तिच्या वडिलांसाठी करती आहे आणि त्याचमुळे आपलं लग्न हे सेम टू सेम आबांच्या सारखंच आहे. आणि त्यानंतर मग आता सहवासानंतर आपण तिच्या कसं प्रेमात पडायला लागलेलो आहोत, आपलं तिच्यावरती कसं प्रेम जडलं, ती आपली किती काळजी घेते, हे सगळं आठवल्यावरती आता मात्र इकडे अद्वैत विचार करतो जे काही आबा म्हणतात तसंच्या तसं माझ्यासोबत सगळं घडत आहे. मी आता अधिक खरेचा जरी राग करत असलो तरी आत्ता आत्ता मात्र मी खरेच्या कसा आणि कधी प्रेमात पडलोय हे मला सुद्धा कळलेलं नाहीये. खरे आता खूप वेळ झाला, ये तू परत, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तुला माझ्या मनातली गोष्ट समजावून सांगायची आहे असा तो विचार करतो आणि तो आता कलाची वाट पाहत असतो. कधी एकदा कला इकडे येते आणि कधी एकदा आपण तिला या सगळ्यामध्ये आपल्या मनातली गोष्ट सांगतो असा तो विचार करतो. नाही नाही, आबा म्हणतात तेच खरं आहे, मी सुद्धा खरेच्या खरोखरच प्रेमात पडलेलो आहे असा अद्वैत विचार करायला लागतो. आणि दुसरा दिवस असतो तो म्हणजे गणपती विसर्जनाचा. ज्या वेळेला गणपती विसर्जन असतो त्यावेळेला अद्वैत आता सेम टू सेम कसं कला करायची तशाच पद्धतीने गणपती विसर्जनाची तयारी करतो आणि त्याच दिवशी तो विचार करतो, खरे आता तो दिवस लांब नाहीये जेव्हा तू माझ्या आयुष्यामध्ये येशील ना आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मी तुला माझ्या मनातली गोष्ट आता सांगणार. तोपर्यंत इकडे आता सोहम खूप खुश असतो आणि बघ अनामिका, मी आता अनेक गोष्टी सर करत जाणार आहे, मी आता अनेक गोष्टी मिळवत जाणार, असे अनेक कॉन्ट्रॅक्ट मिळवणार. आणि त्याच वेळेला अनामिका विचार करते काय करू, याचा कॉन्फिडन्स लो कसा करू. आणि त्याच वेळेला मग आता इकडे लगेचच तिला एक कार्ड त्याच्या पॉकेटमध्ये सापडतं, ते घेऊन ती रोहिणीकडे येते. रोहिणी मॅडम हे कार्ड बघा. रोहिणी कार्ड बघते आणि संजीव जोशी म्हणजे हा तर अद्वैतचा मित्र, म्हणजे यानेच खरं तर आता इकडे सोहमला ही संधी दिली का. अनामिकाच्या हातामध्ये आयतं कोलीत सापडतं की याला स्वतःच्या हिमतीवरती काम मिळालेलं नाहीये, तर हे काम आता अद्वैतच्या ओळखीमुळे मिळाले. हे जर का सोहमच्या आता लगेच सांगितलं तर सोहमचा कॉन्फिडन्स लो होणार हे तिला माहिती असतं. मग दोघे मिळून सोहमचा कॉन्फिडन्स लो करण्यासाठी पुढे आता काय करणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.